नमस्कार, महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण अ, जत तालुक्यातील जाडरबोबलाद या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर जत विधानसभा निवडणूक प्रमुख मान्य तमन्नगौडा रवी पाटील आहेत. पाहूया आपण त्यांच्यासोबत अ, जनतेला आवाहन करण्यासाठी काय त्यांनी सांगतील. नमस्कार.
नमस्कार.
अ, आता लोकसभेच्या इलेक्शन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आहे आणि जनतेला काय सांगाल मतदान करण्यासाठी?
सांगली लोकसभेचे उद्या सात तारखेला मतदान सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्व वयोगटातील लोकांना जत विधानसभा प्रमुख म्हणून माझी एक नम्र विनंती आहे की उन्हाचा तडाखा खूप मोठ्या प्रमाणात असून आपण उन्हापासून सावध राहून सकाळच्या वेळेत सर्वांनीच मतदानाचा हक्क बजावा आणि लोकशाहीमध्ये आपले अभिप्राय योग्य माणसाबरोबर आपण नोंद करावं आणि देशाच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी आपण सर्वांनीच मतदान करावेत आणि मतदानापासून कोणी वंचित राहू नये असे एक जबाब जबाबदारीनं विधानसभा प्रमुख म्हणून माझी सर्व मतदार जनतेला माझी विनंती आहे.